आज रक्षाबंधनाच्या दिवशी आदितीची नणंद राखी तिच्या माहेरी येताच तिला पाहून आदितीचे डोळे विस्फारले. तिचा हात लगेच कानावर गेला आणि तिच्या डोळ्यात पाणी आले. ती खोलीत गेली आणि रडू लागली. मग तिचा नवरा रवी आला आणि विचारले की तू का रडत आहेस? आदिती म्हणाली, तुझ्या बहिणीने माझे दागिने घातले आहेत, मला माझे दागिने परत हवे आहेत. हे ऐकताच तो डोळे मोठे करून तिच्याकडे पाहतच राहिला. पण रवीचा शांत चेहरा पाहून आदिती थेट खोलीतून बाहेर पडली आणि तिच्या सासूला म्हणाली, आई, मला माझे दागिने परत हवे आहेत, जी तुमची मुलगी घालून फिरत आहे, मिरवत आहे इकडे तिकडे. सासूला वाटले नव्हते की आता तिची सून आवाज काढेल. सासूने तिला फटकारले, ओरडले. मग आदितीने जे काही केले ते सर्वांनाच धक्का बसला. पुढे नेमकं काय झालं कथा जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नक्की दागिने कुणाचे होते आणि तिच्या नंदेने ते दागिने का घातले होते? शोभाताई तिच्या मुलीसाठी म्हणजेच राखीसाठी मुलगा शोधत होत्या, पण तिच्या रंगामुळे तिला मुलगा मिळण्यास अडचण येत होती. त्यांची सून आदिती जी फक्त 8 महिन्यांपूर्वी घरी आली होती ती खूप सुंदर होती आणि त्याहूनही वर तिच्या पालकांनी, तिच्या आईवडिलांनी तिला खूप दागदागिने घालून सासरी पाठवले होते. ती त्या दागिन्यांमध्ये अशी चमकत होती जणू हिराच चमकत आहे. राखीला तिच्या वहिनीचा हेवा वाटत होता. ती तिच्या आईला म्हणाली. राखी तिच्या आईला म्हणाली की आई, आपण इतरांपेक्षा कमी नाही आहे. तूही माझ्यासाठी सेम असेच सुनेदा वहिनींसारखे असे दागिने बनवून ठेव. तेव्हा शोभाताई म्हणाले की तू काळजी का करतेस, मी तुला तेच दागिने घालून पाठवीन बघ. त्यावेळी आधी तिचे सर्व दागिने तिच्या सासूने स्वतःजवळ ठेवले होते आणि म्हणाली होती की तू इतके जड दागिने कुठे घालणार आहेस आणि कुठे सांभाळणार आहेस, तुला सांभाळता येणार नाही. ते दागिने मला दे आणि मी त्यांना अत्यंत सुरक्षित ठेवेन. तू तेवढी जबाबदार नाहीस, तू अजून लहान आहेस आणि कपाट वारंवार कुलूप लावायला विसरशील, म्हणून हे दागिने मला दे. जेव्हा तुला त्यांचीच गरज पडेल ना त्या दागिन्यांची, तेव्हा मी तुला देईन. तेव्हा तिचा नवरा रवीने तिला समजावून सांगितले. तेव्हा आदितीने म्हणजे त्यांच्या सुनबाईने आनंदाने तिचे सर्व दागिने तिच्या सासूला ठेवण्यासाठी दिले. काही महिन्यानंतर आदितीला कळाले की तिच्या नंदेसाठी सुद्धा स्थळ शोधले जात आहे, पण तिचंही लवकरच लग्न होईल. आदितीला खूप आनंद वाटत होता की तिला आता तिच्या नंदेच्या लग्नाचा आनंद घेता येईल आणि ती पुन्हा तिचे जे तिच्या आईवडिलांनी तिला दागिने दिले होते तिचे ते सर्व दागिने घालेल ती, जे तिने तिच्या लग्नासाठी इतक्या उत्साहाने बनवले होते. पण एके दिवशी शोभाताई बसून रवीसोबत हिशोब करत होत्या आणि म्हणत होत्या की बाळा, सर्व काही नवीन गोष्टी खरेदी केल्या तर भरपूर खर्च होणार आहे. तेव्हा रवी म्हणाला, अगं आई, माझ्याकडे तर इतके पैसे नाहीत. तेव्हा शोभाताई लगेच म्हणाल्या की अरे बाळा, आपल्याला दागिने बनवावे लागणार नाहीत, कारण आदितीचे दागिने तसेच ठेवले आहेत. आपण तेच राखीला देऊन सासरच्या घरी पाठवू. तेव्हा रवी आपल्या आईला म्हणाला की आई, तू या गोष्टी कशा करत आहेस? आदिती तिचे दागिने द्यायला तयार होणार का? अरे तिने तर तिच्या त्या माहेरावरून सर्व दागिने आणले आहेत. तेव्हा शोभाताई तोंड वाकडं करत म्हणाल्या, सध्या घरात जे काही चालू आहे ते सर्व तुला समजत नाही का? ते सर्व तिचे दागिने ते आपलेच आहेत ना, आणि गरज पडले तिथे वापरले जातील. त्याबद्दल जास्त काही सांगण्याची गरज नाही. याआधी तिने ऐकले आणि ती रवीच्या खोलीत येतच तिने रवीला सांगितले की रवी, तुझी आई असे कसे विचार करू शकते की मी माझे दागिने तुझ्या बहिणीला देईन? अरे नंद्याच्या लग्नात बहिणीचे दागिने कोण मागतं का? तुझ्या आईला बोलण्यापूर्वी एक दोन वेळा तरी विचार करायला हवा होता. जर तुमच्याकडे दागिन्यांसाठी इतके पैसे नसतील तर इतके दागिने देण्याची गरज नाही की त्यांची नजर माझ्या दागिन्यावर पडली. रवी आदितीवर रागवू लागला की तू असं म्हणत आहेस की जणू मीच आईला तुझे दागिने राखीला द्यायला सांगितले आहे. ती स्वतःच सांगत होती आणि खरं तर मी नकारही दिला होता. दोघांमधील वाद ऐकून शोभाताई आत आल्या आणि म्हणू लागल्या, माझी सून तर एक अद्भुत सून सून आहे, जी घरात येताच तुझं आणि माझं करू लागले आहे. अरे लग्नाला एक वर्षही झालं नाही आणि तिने तिचा रंग दाखवायला सुरुवात केली आहे. आदिती लगेच म्हणाली की आई, मी कधी तुझं आणि माझं केलं? जे माझं आहे ते फक्त मला हवं आहे. उलट तुम्हीच माझं मागत आहात. माझ्या दागिन्यांवर असे लक्ष ठेवण्याचा तुम्हाला अधिकार नाही. हे ऐकता शोभाताई रागाने म्हणाल्या, अगं इतर सुना तर त्यांच्या सासरच्यांना इतक्या गोष्टी देतात, पण तू तुझे काही दागिने सोडू शकत नाहीस. ती तुझी एकुलती एक नणंद आहे आणि या घराची इज्जत पणाला लागली आहे आणि त्यामुळे वर तू वाद घालत चालली आहेस. आदिती पुन्हा रागाने म्हणाली, आई पण मग माझं काय? माझे दागिने घेऊन जातील ताई आणि मग मला काय मिळेल? तेव्हा शोभाताई लगेच म्हणाल्या, अगं जेव्हा हिशोब चुकता होईल तेव्हा दागिने बनवून यामध्ये दागिने बनवू ना तुला, इतकं ओरडण्यासारखं काय आहे? आदिती पुन्हा म्हणाली की नाही, मी माझे दागिने अजिबात देणार नाही आणि तुम्ही मला माझे दागिने द्या, मी ते स्वतः सुरक्षित ठेवेल. शोभाताईंनी लगेच आदितीच्या कानशिलात मारली आणि म्हणाल्या, जर तुझी आई इथे असती तर तू अशीच बोलली असती का गं? आता तू या घरातील आहेस, तुला तुझ्या नंदेला ते देणं तुझं कर्तव्य आहे. तू तिची मोठी वहिनी आहेस. आदिती मोठ्याने ओरडली आणि म्हणाली, तुमच्या मनात असा तर्क कसा येतोय? हा तर निव्वळ लोभ आहे. जर तुम्हाला तुमच्या मुलीला दागिने द्यायचे असतील तर ते स्वतः विकत घ्या. रवीने लगेच आदितीचा हात धरला आणि म्हणाला, आदिती आता तू शांत हो. मी तुला वचन देतो की मी तुझ्यासाठी दागिने बनवून देईन आणि तेही अगदी सुंदर करेन. आदिती रवीचा चेहरा पाहून गप्प झाली, पण तिच्या मनात एक वादळ निर्माण झालं होतं आणि तिला खूप काही बोलायचे होते. तिच्या सासूबाईने रागाने मान हलवत निघून गेल्या, पण आदिती बेडवर बसून रडू लागली. रवी तिच्या शेजारी बसला आणि प्रेमाने समजावून सांगत राहिला की तूही एकाच वेळी इतके दागिने घालणार नाहीस ना?
आदिती रडत म्हणाली की माझ्या लग्नानंतर कोणत्याही लग्नाला जाण्याची ही पहिलीच संधी मिळाली होती आणि अशा वेळेस मी माझे दागिने घालू शकणार नाही, तर तूच विचार कर मला कसं वाटत असेल. आणि माझ्यासमोरच माझी नणंद माझेच दागिने घालणार तर मला ते सहन होणार का? रवीजवळ कोणतेच उत्तर नव्हते, पण तरीसुद्धा तो हे बोलून उठला की नाही, मी तुला दागिने बनवूनच राहणार, तू काळजी करू नकोस. 8 महिन्यानंतर राखीचे नाते निश्चित झाले आणि हे ऐकल्यानंतर आदितीला खूपच वाईट वाटू लागलं की आता घरात परत तोच दागिन्यांचा विषय सुरू होईल, पुन्हा दागिन्यांवरून वाद होईल. मग एक दिवस असा आला जेव्हा शोभाताईने रवीला सांगितले की मुलाच्या कुटुंबाने हो म्हटले आहे, लग्नाला मुलाकडचे तयार आहेत आणि त्यांना राखी आवडली आहे. रवीने मग थोडा वेळ विचार केला आणि आईला सांगितले की आई, पण माझ्याकडे इतके पैसे नाहीत, माझा पगार दर महिन्याला खर्च होतो. तर शोभाताई म्हणाले की काळजी करण्याची गरज नाही, मंडप, कपडे, जेवण आणि इतर खर्चाची व्यवस्था आम्ही करू. हुंड्याच्या बहुतेक वस्तू आधीच घरात ठेवलेल्या आहेत आणि दागिनेही. हे ऐकून आदितीचे कान मोठे झाले आणि तिने विचारलं, आई, तुम्ही राखीसाठी हुंडा कधी तयार केला आणि यासाठी पैसे कुठून आणलेत? तेव्हा शोभाताई सुनबाईला म्हणाल्या, सुनबाई, तू खूप प्रश्न विचारतेस. घरात सर्व काही आधीच ठेवले आहे, मग काही खरेदी करण्याची काय गरज आहे? हो, आपल्याला पुढे इतर गोष्टी खरेदी कराव्या लागतील, कारण ती तर मजबुरी आहे. लग्न घर म्हटल्यावर घरात बऱ्याचशा गोष्टी घ्याव्या लागतील. आता आदितीला समजले की तिच्या सासूने तिला इतक्या भेटवस्तू का उघडू दिल्या नव्हत्या आणि वरच्या खोलीत इतक्या वस्तू का ठेवल्या होत्या आणि त्या तिला वापरू देत नव्हत्या, ज्यामध्ये फर्निचर वगळता स्वयंपाकघरात वापरल्या जाणाऱ्या वस्तूंचा समावेश होता. आदितीने लगेच तिच्या सासूला विचारले. आदितीने तिच्या सासूला विचारले की आई, मला सगळं समजलं आहे, पण ते सर्व सामान माझ्या हुंड्याचा भाग आहे, माझ्या आईवडिलांनी मला दिलेला आहे, तुम्ही ते राखीला देऊ शकत नाही. हे ऐकून शोभाताईंचे डोळे विस्फारले आणि त्यांनी तिच्या चेहऱ्याकडे पाहिले आणि रागाने म्हणाल्या, आदिती, तू पुन्हा तेच काम सुरू केलंस. जर आपण नवीन सामान घेतले तर खूप पैसे लागतील आणि रवीला कर्ज घ्यावं लागेल. तुला काय हवं आहे? तुझ्या नवऱ्याने कर्जात बुडलं पाहिजे का? आणि मग घरात काय कमी आहे की तुला या गोष्टींची गरज आहे? देवाच्या कृपेने मी तुला जे काही हवं आहे ते सर्व दिलं आहे. मी तुला कधी माझं घर सांभाळण्यास सांगितलं नाही. मी कधी तुझ्याशी असा वाद घातला आहे का की तू घरात फूट पाडत आहेस? सासूबाईंचे असे उत्तर ऐकून आदितीला खूप राग आला. ती पाय आपटत खोलीतून बाहेर पडली. नंतर ती रडत राहिली आणि रवीला असे करू नको असं सांगत राहिली.
रवी म्हणाला की आदिती, मी माझ्या आईसमोर असाही आहे आणि तसंही मलाच राखीचं लग्न करायचं आहे आणि जर मी असं केलं नाही तर मला कर्ज घ्यावं लागेल लग्नासाठी. रवीचं म्हणणं ऐकून आदिती पण गप्प बसली आणि हळूहळू राखीच्या लग्नासाठी सर्व गोष्टींची ती स्वतः तयारी करू लागली. महागडे कपडे खरेदी केले जात होते आणि राखीसुद्धा ते सर्व कपडे मुद्दामहून आदितीसमोर घालून पाहत होती. शोभाताईंनी आदितीला अशा प्रकारचे कपडे घेतले नव्हते आणि ते पाहून आदितीला खूप राग येत होता. तिला वाटत होते की सासूला माझं तुझं तर व्यवस्थित करता येतं, पण त्यासाठी माझ्यावर ते आरोप करत आहे की जे काही माझे आहे ते फक्त माझेच राहील. हे लोक ते माझ्याकडून हिसकावून घेण्याच्या तयारीत आहेत. कर्जाचा विषय वारंवार येताच आदिती पण शांत राहायची आणि ती दुःखी मनाने लग्नाची तयारी करत होती. शोभाताई म्हणाल्या होत्या की आदिती, तुला जास्त खरेदी करण्याची गरज नाही, कारण तुझ्याकडे तुझ्या लग्नाच्या सर्व गोष्टी तर आहेत पहिल्यापासूनच्या, त्यामुळे आपल्याला पैसे वाचवावे लागतील. आदितीची सर्व स्वप्ने मरून गेली होती आणि ती आता काही करू शकत नव्हती, म्हणूनच ती आतून दुःखी होती. लग्नाच्या दिवशी जेव्हा मी राखीला तिचे दागिने घातलेले पाहिले तेव्हा माझं मन विस्मित झालं आणि ते स्वतः कृत्रिम दागिने घालून फिरत होती आणि रवीकडे वारंवार रागाने पाहत होती. सर्व नातेवाईक म्हणत होते की शोभा, तू तर तुझ्या मुलीला दागिन्यांनी मढवून टाकलं आहेस, पण कुणालाही माहीत नव्हते की हे दागिने खरे पाहता तिच्या सुनबाईचे आदितीचे आहे, आदितीने केलेले आहेत. राखी निघून गेली आणि आदितीच्या मनातला ज्वालामुखी आणखीनच उफाळू लागला, कारण वरच्या खोलीतील सर्व सामान काढून घेण्यात आले होते. ती मनात विचार करत होती की माझ्या आईवडिलांनी मला या दिवसासाठी इतकं काही दिलं दिलं होतं की जर मला आधीच माहीत होत असतं की सर्व काही माझ्या नंदेच्या हुंड्यात दिले जाणार आहे, ज्या वस्तू मला आहेत त्या माझ्या नंदेला दिल्या जाणार आहेत, तर मी कधीच माझ्या वडिलांना इतकं खर्च करायला लावला नसता. आता मी घरी कोणत्या तोंडाने सांगू की माझ्यासोबत काय घडलं आहे? ही गोष्ट तिच्या मनात काट्यासारखी टोचत राहिली आणि ती रवीला वारंवार सांगत राहिली की तू मला दागिने कधी बनवून देणार आहेस? तू माझं सर्व सामान घेतले आणि हुंड्यात दिले, जर मला आता कधी त्यांची गरज पडली तर मी ते कुठून आणणार? हे सर्व झाल्यानंतरही रवी कर्जबाजारी होता आणि ही गोष्ट आता तो आदितीला सांगू इच्छित नव्हता. तो फक्त आश्वासन देत राहिला की काळजी करू नकोस, मी तुझे दागिने लवकरच बनवून देईन तुला. एक महिना उलटला आणि रक्षाबंधनाचा सण आला. आदितीच्या आईने फोन करून सांगितले की बाळा, यावेळी रक्षाबंधनासाठी तू घरीच ये, सर्वजण इथेच येणार आहेत. लग्नानंतर हा पहिलाच रक्षाबंधन आहे तुझं. तू आमची एकुलती एक मुलगी आहेस, त्यामुळे तू इथेच ये. आईचे शब्द ऐकताच आदितीला तिच्या दागिन्यांची आठवण आली आणि तिने माहेरी येण्यास नकार दिला. पण तिने अशी सबब सांगितली की आई, माझी नणंदसुद्धा येणार आहे अगं, अशात मी माहेरी कशी येऊ शकते? तिच्या आईने रवीला फोन केला आणि म्हणाले की बेटा, तू तुझ्या बहिणीला आणि आदितीला इथे घेऊन या सर्वजण.
सर्वजण येणार आहेत. रवीने आदितीला हे सांगितल्यावर आदिती रडू लागली आणि म्हणाली, आईने मला विचारले की मी दागिने का घालून आली नाही, तर मी काय उत्तर देऊ, काय सांगणार, काय सांगू मी आईला? आणि जर तुझी बहीण दागिने घालून माझ्या माहेरी पोचली तर मी माझ्या आईला काय उत्तर देणार? हे ऐकून रवीचे तोंड बंद झाले, कारण आदिती बरोबर होती. राखी रक्षाबंधनाला येणार होती आणि 15 दिवस राहणार होती. रक्षाबंधनाच्या एक दिवस आधी रवी तिच्या सासरच्या घरी राखीला घेऊन आला आणि शोभाताई खूप आनंदी झाल्या. आपल्या मुलीला, एकुलत्या एक मुलीला माहेरी आलेले पाहून त्या आनंदी झाल्या आणि म्हणाल्या, बाळा, लग्नानंतर हा तुझा पहिलाच रक्षाबंधनाचा सण आहे, त्यामुळे अगदी व्यवस्थित तयार हो. आधी तिचा हसरा चेहरा पाहून तिला पाहून उदास झाला. आदितीला तिचा चेहरा पाहून उदास झाली ती. तिचा हात लगेच तिच्या कानावर गेला आणि तिच्या डोळ्यात अश्रू आले. ती खोलीत गेली आणि रडू लागली. मग तिचा नवरा रवी आला आणि तिला विचारले की तू काय रडत आहे? मग आदितीने सांगितले की तुझ्या बहिणीने माझे दागिने घातले आहेत, मला माझे दागिने परत हवे आहेत. हे ऐकून रवी डोळे मोठे करून तिच्याकडे पाहत राहिला. पण रवीचा शांत चेहरा पाहून आदिती थेट खोलीतून बाहेर पडली आणि तिच्या सासूला म्हणाली, आई, आता मला माझे सर्व दागिने परत हवे आहेत, जी तुमची मुलगी घालून फिरत आहे. लग्नानंतरही आदिती याबद्दल बोलेल असे सासूला वाटले नव्हते. सासूने डोळे मोठे करून आदितीकडे पाहिले आणि म्हणाले, हा काय उद्धटपणा आहे? दुसऱ्या बाजूने राखीने तिच्या आईलाही म्हटले की आई, वहिनी काय म्हणत आहे ते गप्प बसू शकत नाही का? आदितीने राखीकडे बोट दाखवले आणि म्हणाली की तू गप्प राहा. राखी, तू माझे दागिने घालून मलाच धमकवत आहेस. राखीने लगेच तोंड केले आणि म्हणाली, हे दागिने न माझे आहेत, माझ्या आईने मला दिले आहेत आणि आता त्यावर कोणाचाही अधिकार नाही, ते फक्त माझे आहेत. आदिती लगेच तिच्या सासूला म्हणाली, आई, तुम्ही काहीच का बोलत नाही? तिला सांगा हे दागिने माझे आहेत. तुम्ही म्हणाला होतात की तुम्ही माझ्यासाठी नवीन दागिने बनवून देणार आहात. माझे नवीन नवीन लग्न झालेलं आहे, तरीसुद्धा मी ते दागिने कधीही घातले नाहीत आणि आजपर्यंत मला माझे दागिने बनवून परत मिळालेले देखील नाहीत. त्याशिवाय राखी माझे स्वतःचे दागिने घालून माझ्या डोळ्यासमोर स्वतःची फुशारकी मारत आहे आणि असे दाखवत आहे की ते सर्व दागिने तिचेच आहेत. राखी, तुझ्या अंगावरचे सर्व दागिने उधारीचे आहेत, गुपचूप मला माझे दागिने परत दे. राखीने रागाने पाहिले आणि म्हणाले की जर तू माझ्या दागिन्यांना हात लावलास तर सावध राहा आणि माझ्या त्यावर अधिकार आहे, ते माझेच आहेत. मग ती रागाने रवीकडे गेली आणि म्हणाले की मला आता काहीच माहिती नाही आहे, मला माझे दागिने राखीकडून परत हवे आहे. आदिती म्हणाली, किंवा मला नवीन बनवून दे. सासूही तिथे आल्याने म्हणू लागल्या, अगं तुला नवीन दागिने कुठून मिळणार? फक्त एक महिन्यापूर्वीच राखीचं लग्न झालं आहे आणि आता पैसेसुद्धा नाही तुला दागिने बनवायला. तुला माझ्या मुलीचा हेवा वाटतो, थोडी तरी लाज बाळग. ती रक्षाबंधनाला पहिल्यांदाच घरी आली आहे.
परिस्थिती हाताळण्यासाठी रवी म्हणाला की मी या महिन्याच्या शेवटी तुझे दागिने बनवून देईन, पण आत्ता गप्प राहा. हे ऐकून राखी लगेचच ओरडली आणि म्हणाली, दादा, इतका फरक करण्याची गरज नाही. असे समजू नकोस की तू तुझ्या बायकोला दागिने बनवले तर मी गप्प राहीन. जर तिचे दागिने बनवले तर माझेही बनवले जातील. तुझ्या बायकोपेक्षा या घरावर माझा देखील जास्त हक्क आहे. हे ऐकून आदिती तर स्तब्धच झाली आणि ती राखीवर ओरडली आणि म्हणाली, तू काय मूर्खासारखं बोलत आहेस? तुला चांगलंच माहीत आहे की माझे दागिने तुला दिले गेले असतील तर माझ्यासाठी नवीन बनवले जातील. तुला नवीन खरेदी करण्याची काय गरज आहे? राखीने आता हट्ट धरला आणि म्हणाली की आई, मला माहीत नाही. जर वहिनीला दादा दागिने बनवणार असेल तर मलाही बनवावे लागतील. काळजीपूर्वक ऐका, मी गप्प बसणार नाही. ही आदिती लगेचच राखीच्या गळ्यातील हार काढण्याचा प्रयत्न केला, पण राखीने लगेच तिला जोरात ढकलले आणि ती खाली पडली. जो माझ्या कोणत्याही दागिन्यांना स्पर्श करेल तो माझ्या दागिन्यांवर डोळे करून पाहण्याची गरज नाही. आदिती रडू लागली आणि रवीला विचारले की माझे दागिने कुठे गेले? हा माझ्यावर अन्याय झाला आहे. रवी, तू हस्तक्षेप का करत नाहीस? शोभाताई रागाने म्हणाले, आदिती, तू शांतपणे आत जा, तू खूप बोलत आहेस. आदिती रागाने म्हणाली, आई, तुम्ही लोकांना माझा हक्क हिसकावून घेतला आहे तुम्ही लोकांनी आणि तो तुमच्या मुलीला दिला आहे. माझा नवराही मला साथ देत नाही आहे. आता तुम्ही लोक बघा मी काय करते. यावेळी आदिती खोलीत गेली आणि तिचा फोन घेऊन घराबाहेर पडली. रवी मागून ओरडत राहिला आणि तिला थांबवण्याचा प्रयत्न करत राहिला. मग शोभाताई म्हणाल्या की तिला जिथं जायचं आहे तिथं जाऊ दे. तिला आपल्या घराची बदनामी करण्याची खूप इच्छा आहे. मी पण बघेन ती कुठे जाते ते. तिचे माहेरचे घर 3 तासांच्या अंतरावर आहे, तितक्या लवकर पोचू शकत नाही. रवी म्हणाला की आई, तू तिच्यावर अन्याय केला आहेस आणि त्याहूनही वर तू तिला दोषच देत आहेस, अजूनही दोष देतेस. मी तुला काही सांगत नव्हतो, पण ती गेली आहे आणि राखी, तुला नवीन दागिने हवेत असे आग्रह करण्याची काय गरज होती? तुझ्या वहिनीशी स्पर्धा करण्याची काय गरज होती? सर्वप्रथम तू तिचेच दागिने घालत आहेस आणि त्याहूनही वर तू तिला नवीन दागिने बनवू देत नाही आहेस. हे तू चुकीचं करत आहेस. अशा परिस्थितीत जर ती तिच्या हक्कांबद्दल बोलत होती तर काय चूक करत होती? रवी तिला शोधण्यासाठी मग घराबाहेर पडला. आई आणि मुलगी दोघेही बसल्या होत्या आणि आदितीबद्दल वाईट साईट बोलत होत्या. या मुलीमुळे मला माहीत नाही की माझा मुलगा कुठे गेला आहे. खूप दिवसांपासून ती घरातल्या दागिन्यांबद्दल गोंधळ घालत होती. इतके दागिने घालून ती काय करेल? सून तिच्या सासरच्या घरासाठी काय काय त्याग करते, पण तिला तिच्या नंदेला देताना नुसता जीव जीव जात होता तिचा.
तेवढ्या तिथे आदितीचा आवाज आला. आता मी तुम्हाला सांगते की आवाज कोण करत होते. इन्स्पेक्टर साहेब, ही आहे ती आई आणि मुलगी, ज्यांनी माझे सर्वस्व हिसकावून घेतले. माझ्या वडिलांनी माझ्यासाठी इतका हुंडा देण्यासाठी खूप खर्च केला होता, पण माझ्या सासूने मला, तिच्याच मुलीला माझ्या सर्व वस्तू दिल्या आहेत, अगदी भांडी आणि दागिनेसुद्धा. आणि आता माझ्याकडे फक्त घरातील जुन्या वस्तूच राहिल्या आहेत. पोलिसांना पाहून आई आणि मुलीच्या अंगावर काटा आला. तेवढ्यात रवी ओरडत आला, आत आला आणि आई, जर मला आदिती भेटली नाही तर मी तुम्हा दोघांना सोडणार नाही. रवीचा आवाज मंद होता आणि त्याच्या डोळ्यात अश्रू होते. पण आत येताच त्याने पोलिसांना पाहिले तेव्हा त्याचे डोळे विस्फारले. आदितीने पोलिसांना आणले आहे असे म्हणताच रवी म्हणाला की तू बरोबर केले, कारण ह्या दोघी असं ऐकणार नव्हत्या. आई आणि मुलगी दोघींनीही लगेच रंग बदलला आणि रडू लागल्या आणि आदितीची मग माफी मागू लागल्या. राखी म्हणाली की वहिनी, सर्व दागिने घे, पण पोलिसांना थांबव. पण आदितीने स्पष्टपणे म्हणाली, नाही, तुला आता शिक्षण होणं खूप गरजेचं आहे, नाहीतर उद्या तू पुन्हा काहीतरी मागायला येशील आणि चांगल्या सासरच्या घरात तुला शांती मिळत नाहीये. रवी आणि आदितीच्या सूचनेनुसार पोलीस त्यांना घेऊन गेले आणि काही तासानंतर त्यांना जामिनावर सोडण्यात आले. परंतु त्यांना ताकीद देण्यात आली की जर त्यांनी भविष्यात त्यांच्या सुनेवर कोणत्याही प्रकारचा अन्याय केला तर पोलीस त्यांना सोडणार नाही. आई आणि मुलगी दोघेही घरी परतल्या, पण आता त्या आदितीशी नजरेला नजर देऊ शकत नव्हत्या. दुसऱ्या दिवशी राखी घरी परतली आणि आता आदितीच्या सासूने तिला काही बोलणं बंद केलं. आदितीचे हे एक पाऊल तिच्यासाठी दिलासा देणारं ठरले. तर मित्रांनो, प्रत्येक मुलीला तिच्या माहेरच्या घरातून मिळालेल्या गोष्टींवर पुरेपूर अधिकार असतो. याचा अर्थ असा नाही की सासरच्यांनी स्वतःला खर्च करून वाचवून त्या सर्व गोष्टी आपल्या मुलीला देऊन टाकाव्यात, कारण एका मुलीच्या त्यामध्ये भावना दडलेल्या असतात, त्या तिच्या माहेरून आलेल्या वस्तू असतात. तर मग मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला काय वाटते, आदितीने पोलिसांना बोलवून योग्य केलं की अयोग्य केलं? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि कथा चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.